नमस्कार, मी संचिता. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं न्यूज नव्हे तर व्ह्यूज या संकल्पनेवर आधारित यूट्यूब जगतातील सर्वात पहिलं हक्काचं आणि इतरांपेक्षा वेगळं वृत्तसंकलन करणारं एकमेव चॅनल म्हणजेच Baymanus. रोज नवनवीन बातम्या आणि सेलिब्रिटी निवेदकांसोबत आपण आमच्या चॅनलवर भेटणारच आहोत. चला तर पाहूया काय आहे पुढची खास बातमी आपल्यासाठी.
नारायणगाव येथील ओम साई सेवा मंडळ, मुक्ताई देवस्थान ट्रस्ट, नारायणगाव व वारुळवाडी ग्रामपंचायत यांच्या सहकार्याने साई भक्त धनंजय बाजीराव माताडे यांच्या संकल्पनेतून शिवजन्मभूमी नारायणगाव ते शिर्डी सायकलवारी दोन हजार चोवीसचे उद्घाटन आज सकाळी जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सोनवणे यांनी सायकल चालवण्याचा आनंद सुद्धा घेतला. यावेळी नारायणगावचे माजी सरपंच बाबू उर्फ योगेश पाटे, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार आदी उपस्थित होते. आज शनिवार अठ्ठावीस डिसेंबर व उद्या एकोणतीस डिसेंबर असं दोन दिवस नारायणगाव ते शिर्डी असा हा सायकल प्रवास असणार आहे. आज पहिला मुक्काम संगमनेरला असेल तर उद्या दुपारी सगळे सायकलस्वार शिर्डीत दाखल होतील. यंदा सायकलवारीचे आठवे वर्ष आहे, तर एकशे पन्नासपेक्षा जास्त सायकलस्वार सायकल वारीत सहभागी झालेत. यात लहान मुले, महिला व ज्येष्ठ नागरिक यांचाही सहभाग आहे. याच निमित्ताने आठ सायकलचा भव्य लकी ड्रॉ तसेच विविध बक्षिसे या सायकलवारीत सहभागी होणाऱ्या सहभागी भाविकांना लकी ड्रॉद्वारे देण्यात येणार आहेत. पाहणार आहोत आमदार शरददादा सोनवणे यांनी या सायकलवारीला काय दिल्या नेमकी शुभेच्छा.
या ठिकाणी ओम साई त्याचप्रमाणे शिवाजी भाऊ की साईनाथ महाराज की, शिर्डी वाले राजा की, साईनाथ महाराज की.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की. या ठिकाणी सन्माननीय बाबू पाटे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करतायत. त्याचप्रमाणे साईनाथांच्या मूर्तीला सन्माननीय शरददादा यांनी पुष्पहार अर्पण केलेला आहे. यानंतर महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी.
महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, मुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, गंधी गळजे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना गौरी कमरा चंदनाची ओटी गंगेश्वरा, हिरे गरुडा मुकुट शोभत वरा, रुंगण पुरी चरणी वर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दासरामाचा मठबाहे सुगना, संकटी बाबा निर्वाणी रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय जय. शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा रे मावर, बाबा रे मावर, साई बाबा रे मावर, शुद्ध भक्ती चंद्र भागा भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. यावे यावे अवघे जन करो बाबांचे वंदन, साईंचे वंदन करू बाबांचे वंदन. म्हणू म्हणे बाबा साई धाव धाव माझे आई, धाव माझे आई, धाव धाव माझे आई. घालुल बंधन वंदन चरण दान दान भगवत प्रमेय लंघन आनंद बोधन भागव वायुन मनेन माम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोविंदवल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे साई हरे साई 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 हरे हरे, हरे बाबा हरे बाबा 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 हरे हरे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. राजा ब्रह्म साईनाथ महाराज. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम.
A P I माननीय शिरम साहेब या ठिकाणी साईनाथ महाराज की, साई बाबा की. सर्वांनी सायकलचा ताबा घ्यायचा आहे. सर्व सायकल सायकलचा ताबा घ्यायचा आहे. सर्वांनी सायकली कसे जायचंय, सायकलीचे आणि पाच मिनिटं घाई करायची नाही. ज्यावेळी दोन्ही बुलेट या काठाच्या टप्प्यावर येतील त्यावेळेस.
नंतर आपल्या शेजारच्या सायकलिस्टला जास्त करून जपायचंय. या वारीमध्ये या वर्षी दीडशे सायकलिस्ट सहभागी झालेले आहेत. गेल्या वर्षी तीनशे पासष्ट सायकलिस्ट या वारीमध्ये सहभागी झाले होते. संपूर्ण महाराष्ट्रातल्या सात जिल्ह्यामधले तीनशे पासष्ट सायकल स्वारांनी यावेळी गेल्या वर्षी या वारीत सहभाग नोंदवला होता. या वर्षी ख्रिसमस नाताळाची सुट्टी शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी असते, म्हणून आपण फक्त स्थानिक लेवलचे आपल्या तालुक्यातलेच सायकलिस्ट या ठिकाणी सहभागी करून घेतले.
सुधा सुधा सुधाकर नारायण लोंढे ना?
पुढच्या वर्षी ही वारी त्याच पद्धतीने पाचशे सायकलिस्ट आपण सहभागी करून पुढच्या वर्षीची सायकल सायकल वारी करणार आहे.
सुधाकर नारायण लोंढे.
या वर्षीच्या वारीमध्ये सांगायचं एक वैशिष्ट्य असेल की सन्माननीय जे भारत देशाचे सुपुत्र बा रतनजी टाटा यांनाही या वर्षीची सायकल वारी आपण या वारीने समर्पित केलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या टी शर्टवर या ठिकाणी रतनजी टाटा यांचा आपण या ठिकाणी फोटो घेतलेला आहे.
आज जयंती, आज जयंती वाटतं रतनजी दादा.
आणि दादांचं भाषण झाल्यानंतर आपण या वारीमध्ये रतनजी टाटा यांना आदरांजली वाहण्यासाठी जनगणमन घेणार आहोत.
आज का काल झाली?
तत्पूर्वी आपल्याला शरददादा या ठिकाणी संबोधित करतील. माननीय शरददादा सोनवणे.
साईंचा महिमा आणि खरं तर सर्व जाती धर्माला या भारताच्या संस्कृतीला जोडणारं एक आशीर्वादाचं नाव म्हणजे साईनाथ महाराज आहे. हर हर साई आणि घर घर साई, चराचरामध्ये परमेश्वर आहे आणि म्हणून संपूर्ण जगभरामधून सर्व लोक शिर्डी या ठिकाणी येत असतात. महाराष्ट्र हा अतिशय संस्कृतीचा असलेला राज्याचा उंच आणि जबाबदारीचा असलेला राज्याचा आयाम आहे आणि या राज्याची प्रतिमा भारताची प्रतिमा आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं हे दैवत सर्वदूर गेलेलं आहे आणि नारायणगावचे तर आमच्या सर्व मंडळींनी फार मोठी कमाल केली. प्रत्येक प्रत्येक शिर्डीसारखं अतिशय सुंदर असं पद्धतीचं मंदिर आणि मूर्ती देखील त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या दर्शनासाठी खुली केलेली आहे. आतमध्ये गेल्यानंतर एक वेगळा भाव, एक वेगळा समाधान मिळतं. म्हणून आल्यानंतर मी दर्शन घेतलं, साईच्या चरणावर लीन झालो आम्ही सगळी मंडळी. सन्माननीय बाबुरावजी पाटे असतील, आपल्या सर्वांचे या भागातले नेते, त्याप्रमाणे आदरणीय उद्योजक आमचे मित्र सचिनजी शेलोत असतील, आदरणीय या नारायणगाव नगरीचे कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर आहे ते आमचे मित्र आदरणीय महादेवजी शेलार, सन्माननीय पाटील साहेब, आदरणीय दुर्वे सर, विशेषतः या कार्यक्रमाला प्रसिद्धीची जोड देण्यासाठी आमचे सर्व सन्मित्र पत्रकार बंधू, मग ज्याच्यामध्ये आय बी एनचे रायचंदजी असतील, सन्माननीय खोले साहेब असतील, आदरणीय डेरे साहेब असतील, सर्व पत्रकार बंधू असतील. मला अजून एक गोष्टीची या सायकल वारीची जी नोंद आहे ती ऐतिहासिक नोंद करावी लागेल की या वारीमध्ये सुधाकर नाना लोंढे ज्यांनी नर्म नर्मदा परिक्रमा केली, अशा व्यक्तिमत्वाच्या तीन पिढ्या आज सायकल वारीमध्ये आहे, ही आपल्यासाठी इतिहासाने नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे. तीन पिढ्या एकत्र म्हणजे सुधाकर नाना, त्यांचे चिरंजीव आणि त्यांचा नातू सुद्धा, संदीप आणि संकल्प, यस यस यस, सुधाकर, संदीप आणि संकल्प, आणि बोलणारा शरद आणि तालुका शिवनेरी,
सगळे येस.
शिवाय साई. साई म्हणजे बघा आता हे यशची शृंखला किती. आम्ही बाबुरावला सांगतो यस मध्ये खूप ताकद आहे,
येस मध्ये ताकदच आहे दादा, मी पण येस.
आम्ही सांगत आलो, आम्ही सांगितलं. त्यामुळे ह्या यसला तुम्ही पण सर्वांनी यस करा आयुष्यभर
येस सर.
आणि सकारात्मक भूमिका ठेवा, जी साईंनी आपल्याला दिलेली आहे श्रद्धा आणि सबुरी. मी माथाडे सर तुम्हाला धन्यवाद देतो, धनंजय रावांना, त्यांच्या टीमला, अभिला, सुनीलला, अरे तुम्ही सगळी मंडळी, आमचे आदरणीय माजी तहसीलदार
कचरे कचरे साहेब
कचरे साहेब.
कचरे साहेब, अनेक रेकॉर्ड केलेत त्यांनी आणि खरं तर खूप दिलदार मनाचा माणूस, जिथे जाईल तिथे आपले कामाची आणि कार्याची ओळख त्यांनी आपल्या तालुक्याच्या निमित्ताने सिद्ध केलेली आहे.
अयोध्येला जाऊन आले.
सर्व जे आज सायकल स्वार आहे तीनशे पासष्ट,
नाही, एकशे पन्नास यावेळेस,
एकशे पन्नास या वेळेला
गेल्या वर्षी तीनशे पासष्ट.
आणि एकशे पन्नास सहभाग जो आलेला आहे, मी त्यांना विनंती करतो की जी सूचना दिली ती एक फार महत्त्वाची सूचना की ही स्पर्धा नाही, ही वारी आहे.
वारी.
शांततेत चालायचं, मनामध्ये साईंचं नाव, साईंचं जप घेत घेत ही ही वारी आपल्याला पूर्ण करायची आहे. साईच्या दिंड्या अनेक जातात पथमार्गाने, पण ही सायकल वारी जी जाते ना, मला असं वाटतं की छत्रपती शिवरायांच्या भूमीतून सायकल स्वारी शिर्डीला जाणं म्हणजे हा फार मोठा असलेला तेजमय आणि दिमागदार सोहळा आहे आणि त्याचे मानकरी शिवभूमी होते. मला याचा सार्थ अभिमान आहे. मी मनापासून आमच्या सर्व टीमच्या वतीने आदरणीय विकासजी फुलसुंदर सुद्धा या ठिकाणी आले आमचे मित्र. आपण सगळी मंडळी आलेले आहात. आपल्या सर्वांना मी धन्यवाद व्यक्त करतो आणि आजच्या या साई पालखीला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. दोन हजार चोवीस संपताय, साईंना जाऊन सांगा की दोन हजार पंचवीसला आमच्या भारताला एवढं मोठं, कारण भारत मोठा तर आपण मोठे, नाही तर आपण कोण आहोत? शिवरायांचं स्वप्न होतं स्वराज्य मोठं तर मी मोठा. क्रांतिकाऱ्यांचं स्वप्न होतं की देश मोठा म्हणून आम्ही मोठे. शेवटी देश प्रबळ व्हायला पाहिजे, बलशाली व्हायला पाहिजे, याच्यासाठी आम्हाला आचार विचार शक्ती प्रदान करा अशी मागणी तुम्ही जाऊन साईच्या दरबारामध्ये करा. दोन हजार पंचवीस पासून भारताने जबाबदारीने आणि ताकदीने जगाच्या व्यवस्थेवर राज्य केलं पाहिजे आणि भारत महासत्ता व्हायला पाहिजे असं स्वप्न मात्र तुम्ही घेऊन साई दरबारामध्ये जा, अशा पद्धतीची अपेक्षा मी साईवारीच्या साई सायकल स्वारीच्या सगळ्या मंडळींना करतो. आपल्या देशाचे महान नेते, पंतप्रधान आणि गव्हर्नर राहिलेले सन्माननीय मनमोहन सिंग यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आज त्यांचा विधी दिल्ली या ठिकाणी होतोय. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या माणसाने या अर्थकारणाला बळकटी दिली, भारताच्या भारताला बळकटी देणारा पहिला उद्योजक जर कोण असेल ते जमशेदजी टाटाच्या कुटुंबाचे वारसदार आदरणीय रतनजी टाटा. आणि रतनजी टाटा या माणसाने मृत्यूच्या वेळेला सांगून ठेवलं होतं, मी जरी आज उद्या गेलो पण दिवाळीच्या अगोदर माझ्या सगळ्या कामगारांचा बोनस करून द्या, अशा पद्धतीचा विचार ठेवणारा माणूस हा महापुरुष होऊन गेला. आणि त्यांची खरं तर प्रचलित असलेला त्यांचा चेहरा त्यागाच्या रूपाने, त्यांच्या आठवणीच्या रूपाने त्यांना डोळ्यासमोर ठेवून आज माझ्या या ठिकाणी असलेली शिवजन्मभूमी सायकलवारीने त्यांना टी शर्टवर प्रिंटेड केलेला आहे आणि याचा सलामी दिलेली आहे, म्हणून मी आपल्या सर्वांचा सर धन्यवाद व्यक्त करतो. एवढ्या मोठ्या महापुरुषाला तुम्ही आज सलामीच्या निमित्ताने स्वीकारलेला आहे. माणसं येतात आणि माणसं जातात, त्यांच्या आठवणी चिरंतर आपल्या मनामध्ये राहतात. आणि आदर्श हाच असतो की पुढच्याने जे केलं ते आपण आपल्या मनामध्ये रुजवायचं असतं आणि मनच माणसाचं खंबीर असलं की मग सगळी स्वप्न पूर्ण होत असतात. या भारताच्या तेजमय असलेल्या या दोन्ही महापुरुषांना आदरणीय मनमोहन सिंग, डॉक्टर मनमोहन सिंगजी आणि सन्माननीय रतनजी टाटा यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि आपल्या सायकल वारीला आपल्या सर्वांच्या वतीने मनापासूनच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद दादा.
आज इथेच थांबूया, पण आमचा हा नवा बदल आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आमच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Baymanusला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.